City news, वसा जनसेवेचा.
मलकापूर तालुक्यातील जांभूळ धाबा येथील दिव्यांग असलेले अनिल साबे हे नांदुरा येथे जाण्याकरिता आपल्या कामानिमित्त मलकापूर बस स्थानकात उभी असलेली धुळे ते नागपूर या बसमध्ये चढत असताना बस कंडक्टर यांनी त्यांना बसमध्ये जागा नाही म्हणून चढू दिले नाही, तर दिव्यांग अनिल साबे यांना अर्जंट जायचं असल्याने त्यांनी विनंती करूनही बस कंडक्टरने त्यांच्याशी वाद घातला. एवढंच नव्हे तर अनिल साबे यांना पायऱ्यांवरून ढकलून दिले. त्यामुळे अनिल साबे यांच्या हाताला, पायाला आणि तोंडाला लागले आहे आणि ते जखमी झालेत. ही बाब त्यांनी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना सांगितले असता मलकापूर पोलिसात तक्रार देण्यात आली आहे. या प्रकरणी धुळे ते नागपूरचे बस कंडक्टर श्रीवास यांच्यावर अपंग मलकापूर शहर पोलीस ठाण्यात अपंग व्यक्तीचे अधिकार अधिनियम 2016 कलम 92 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मी अनिल साबे, नांदुरा जाणं होतं मला सकाळी. 90% अपंग आहे. मला नांदुरा जाणे होते. नांदुराला दोन तीन गाड्या जाऊ दिला गर्दीच्या मी आणि नंतर धुळे नागपूर गाडी आली. त्या गाडीत कशामशा करून चढलो तर कंडक्टर म्हणाला, दुसऱ्या गाडीने ये, ह्या गाडीमध्ये गर्दी आहे. मी ना म्हटलं, सर, मी दोन तीन गाड्या जाऊ दिल्या आहे, मला जाऊन परत येणे आहे पुन्हा, मी जांभूळ धाब्याचा आहे. तो म्हणाला, तुम्ही या गाडीमध्ये येऊ नको. मी म्हटलं, तुम्हाला मला सीट देणं का काम आहे, पण नका सीटमध्ये देऊ, पण पायरीवर बसू द्या, मला अर्जंट जाणे आहे. तो म्हणाला नाही. त्याने मी उतरलो नाही, त्याने मला लोटपाट केली. लोटपाट केल्यानंतर मी ना म्हटलं, मला लोटपाट केली, मला लागलं. तो म्हणे, जा, तुझ्याच्यानं होत असेल ते करून घे. म्हटलं, मी रिपोर्ट देतो. अशा प्रकारचं आमचं हे झालं आणि मला ह्या हाताने आणि पायाला लागले.
मुंह बताओ, मुंह भी बताओ.
मुंह से खून निकल आया था उस वक्त.
City news Buldhana.